किराणा दुकान, कापड दुकान, हॉटेल, मेडिकल वगैरे हे जसे व्यवसाय आहेत, तसे चित्रपट निर्माण करणे हाही सुद्धा एक व्यवसाय आहे. परंतु आपण ज्या गोष्टी खरेदी करतो ते आपल्याला व्यवसाय वाटतो, परंतु मनोरंजन हे आपल्याला व्यवसाय वाटत नाही. कारण की आपल्याला बाकी व्यवसायाची जशी माहिती असते, आपण त्यांच्या जसं संपर्कात असतो, तसं चित्रपट व्यवसायाशी आपला संपर्क नसतो, त्यांची माहिती नसते आणि म्हणून आपल्याला तो चित्रपट व्यवसाय आहे म्हणून असं वाटत नाही. माहिती जरी असली तरी असं वाटत नाही की हा व्यवसाय आहे म्हणून. परंतु चित्रपट व्यवसायाचं आकर्षण मात्र सर्वांना असते, कारण की चित्रपटाच्या कलाकारांची चमक दमक, त्यांची ऐश हे सगळं दिसते, पाहायला मिळते. परंतु ते किती कष्ट घेतात, किती मेहनत घेतात, किती परेशान होते याची मात्र जाणीव कोणालाच नसते. कारण चित्रपट व्यवसायाला केवळ पैसा लागत नाही, चित्रपट काढायला खूप मेहनत लागते, खूप कष्ट लागतात, खूप पेशन्स लागते, खूप माणसं लागतात आणि त्या सर्व माणसाकडून काम करून घेण्याची एक कला लागते. कारण चित्रपट काढायचं म्हणलं की आधी त्या चित्रपटाला कथा लागते, ती एका लेखकाकडून लिहून घ्यावी लागते, त्याची पटकथा करावी लागते, ती दुसऱ्या लेखकाकडून लिहून घ्यावी लागते, संवाद तिसऱ्या लेखकाकडून लिहून घ्यावे लागतात. असं हे सर्व पूर्ण स्क्रिप्ट चित्रपटाची तयार करायला एक एक दोन दोन तीन तीन वर्ष लागतात. गीतकाराकडून त्यांच्या मूडप्रमाणे गीतं लिहून घ्यावी लागतात. ते गीतं लिहून झाली की एखाद्या संगीतकाराकडे जावं लागते, त्यांच्याकडून तिची धून तयार करून घ्यावी लागते. ती धून तयार झाली की त्या गाणे गाण्यासाठी एक गायिका, गायक यांना साईन करावे लागते. ते साईन झाल्यानंतर एखादा चित्रपट स्टुडिओ बुक करावा लागतो आणि तो चित्रपट स्टुडिओ बुक केल्यानंतर तिथं गाणे रेकॉर्ड करून घ्यावे लागतात. तसेच चित्रपटाची ज्याप्रमाणे कथा आहे त्याप्रमाणे कलाकार निवडावे लागतात. मोठमोठाले जे कलाकार आहेत त्यांच्या डेट पाहून त्यांना साईन करून घ्यावे लागते, त्यांना सायनिंग अमाऊंट द्यावे लागते. ज्याप्रमाणे कथा आहे त्याप्रमाणे लोकेशन निवडावे लागतात, ते पाहावे लागतात, त्याच्यानंतर ते फिक्स करावे लागतात, काही लोकेशनच्या परमिशन काढावे लागतात, इंडोर शूटिंगसाठी स्टुडिओ बुक करावे लागतात, सेट तयार करावे लागतात, आउटडोअर जर शूटिंग असेल तर सगळे वाहनं बुक करावे लागतात, खाण्यापिण्याचे राहण्याची सगळं व्यवस्था करावी लागते. हे सर्व झाल्यानंतर चित्रपटाला एक चांगला डायरेक्टर निवडावा लागतो. तो डायरेक्टर निवडल्यानंतर त्यांच्या हाताखाली assistant director, cameraman, sound recordist, lightman, clap boy, focus pulling, gaffer, music director, V F X supervisor, post production supervisor, production manager, art director, choreographer, fight master. ज्याप्रमाणे ही माणसं हाताखाली तरबेज माणसं जसे लागतात तसेच त्या माणसांना पूर्ण जे चित्रपटाचं चित्रपट शूटिंगसाठी जे साहित्य लागते ते पूर्ण भाड्यानं घ्यावे लागते, त्याचं रोजचं भाडं द्यावं लागते, लाखो रुपये त्यांचं भाडं असते आणि ते भाडं तुम्ही शूटिंग केली किंवा नाही केली, काही कारणामुळे शूटिंग जरी राहिलं तरी ते भाडं भरावे लागते, लाखो रुपयाचं नुकसान होते. परंतु ते काही हातचं नसते, कारण चित्रपटाला एक साहित्य लागत नाही, त्या सगळ्यांचं भाडं द्यावं लागते. त्यामध्ये कॅमेरा आला, त्याच्या लेन्स आल्या, लॅपल माईक आले, बूम माईक आले, लाईट्स आले, tripod, steadicam, trolley, gimbal, spark light, effect machine, storm fan. एवढं झाल्यानंतरही खूप कामे बाकी राहतात. ते चित्रपट स्टुडिओमध्ये ती करून घ्यावी लागतात. त्यामध्ये पहिल्याने सर्व कलाकारांच्या संवादाचे डबिंग करून घ्यावे लागते. त्यानंतर दुसऱ्या स्टुडिओ चित्रपटाचं एडिटिंग करून घ्यावे लागते. त्यानंतर चित्रपटाची कलर ग्रेडिंग करून घ्यावी लागते. चित्रपटाला बॅकग्राऊंड म्युझिक द्यावे लागते. वेगवेगळ्या आवाजासाठी फॉली आर्टिस्टकडून काम करून घ्यावे लागते. त्यानंतर पोस्टर तयार करणे, teaser, trailer, buzz panel, social media, censor certificate मिळवणं आणि शेवटी चित्रपट टॉकीजला बुकिंग करणं. अशा सर्व टीमच्या मेहनतीतून, कष्टातून, परेशानीतून हा चित्रपट तयार झालेला असतो. आणि तो चित्रपट टॉकीजला ज्यावेळेस लागतो त्यावेळेस एकतर मेहनत तर गेलेली असते, पण खूप करोडो पैसे त्याच्यावर लागलेले असतात. आणि एवढं करूनही तो चित्रपट प्रेक्षकांना आवडतो किंवा नाही हे काही हातचं नसते. आणि तो जर चित्रपट खूप चांगला चालला तर निर्माता मालामाल, नाहीतर कंगाल. चित्रपटाची खरं तर चमक दमक, ॲश वगैरे दिसते, परंतु त्याच्या मागची खरंच खूप कष्ट, मेहनत काहीच दिसत नाही. कारण की कोणत्याही व्यवसायाची माहिती असणं फार महत्त्वाचं आहे.